यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो की विद्यार्थ्यांकडनं विचारला जातो की ही कंपनी जी आहे leadsguru ही ऑथराईज आहे का, लीगल आहे का? तर मित्रांनो, जी लीगल कंपनी असते आपल्या भारतामध्ये, तर भारत सरकारचे जे सर्टिफिकेट्स असतात, जसं की उद्यम रजिस्ट्रेशन नंबर असतो त्यांचा, उद्यमचा उद्यम रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट असतं एक, परत GST certificate असतो मित्रांनो, परत अदर काही सर्टिफिकेट असतात जसं की शॉप ॲक्ट असतं. तर आपण मित्रांनो आधी उद्यमच्या जी वेबसाईट आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची, त्या साईटवर जाऊन आपण यांचं लीड्सगुरूचं जे रजिस्ट्रेशन नंबर आहे उद्यमचं ते टाकून आपण व्हेरीफाय करणार आहोत की खरंच ही कंपनी जी आहे की ती उद्यमला रजिस्टर आहे की नाही. तर मित्रांनो चला आपण तिथं आपण जाऊन तिथं आपण बघूया. तर मित्रांनो मी नवीन टॅब घेतलेला आहे, आता नवीन टॅब ओपन केलेला आहे. यामध्ये मी उद्यम रजिस्ट्रेशन असं सर्च बॉक्समध्ये टाकत आहे, उद्यम रजिस्ट्रेशन. तर मित्रांनो इथं बघा उद्यम रजिस्ट्रेशन टाकून तिथे हे बघा मित्रांनो, आपण खाली आता स्क्रोल केलं आहे, उद्यम रजिस्ट्रेशन, udyamregistration.gov.in ही भारत सरकारची वेबसाईट आपण ओपन करूया मित्रांनो. इथं दिलं आहे उद्यम रजिस्ट्रेशन. तर मित्रांनो आपण Ministry of Micro Small and Medium Enterprises, जे की भारत सरकारचं हे एक डिपार्टमेंट आहे जे की उद्योगासाठी सर्टिफिकेट्स वगैरे जे आहेत रजिस्ट्रेशन इथनं भारत सरकारमार्फत दिलं जातं. तर मित्रांनो आपण इथं याच्यामध्ये जाऊन प्रिंट आणि व्हेरीफाय या सेक्शनला जाऊन हे बघा आपण बघू शकतो मित्रांनो, व्हेरीफाय उद्यम रजिस्ट्रेशन नंबर. तर मित्रांनो आपण इथं रजिस्ट्रेशन नंबर टाकून जो लीड्सगुरूचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो आपण इथं टाकून आपण व्हेरीफाय करूयात की खरंच जी leadsguru कंपनी आहे ती इथं रजिस्टर आहे की नाही. तर आपण इथं क्लिक करून आपण मित्रांनो इथं जाऊया. तर माझ्याकडे ऑलरेडी मी उद्यम रजिस्ट्रेशन जे झालेलं आहे यांचं मित्रांनो याआधी आपण यांचं जे उद्यम रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे तर ते मी डाउनलोड केलेलं होतं आधी, तर ते बघूया. त्यावर त्यांचा उद्यम रजिस्ट्रेशन रेफरन्स नंबर दिलेला आहे, आपण ते तुम्हाला दाखवतो मी. अशा प्रकारे PDF file आहे माझ्याकडे त्यांची, तर आपण इथं बघू शकतो मित्रांनो. हे आपण माझ्याकडे असलेलं जे त्यांचं उद्यम रजिस्ट्रेशनचं सर्टिफिकेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो इथं मित्रांनो. हे बघा, भारत सरकार, Government of India, Institute of Micro Small and Medium Enterprises. हे बघा मित्रांनो, इथं आपण बघू शकतो name of enterprises Veer Hanuman Enterprise. मित्रांनो यांचं जे एंटरप्राइज बिझनेसचं जे नाव आहे तर ते वीर हनुमान एंटरप्राइज म्हणून दिलेलं आहे. इथं ऑर्गनायझेशन टाईप दिलेलं आहे मित्रांनो, इथं आपण बघू शकतो मित्रांनो ऑर्गनायझेशन टाईप दिलेला आहे इथं.
आपण इथं डेट ऑफ इनकॉर्पोरेशन म्हणजे हा बिझनेस यांनी कधी स्टार्ट केला, लीड्सगुरूची सुरुवात कधी झाली, डेट पण दिलेली आहे मित्रांनो. इथे आपण बघू शकतो 1/10/2020 रोजी हा जो बिझनेस आहे त्यांनी तो स्टार्ट केलेला होता. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेम ऑफ एंटरप्राइज म्हणजे बिझनेस नेम जे आहे इथं रजिस्टर, तर ते वीर हनुमान एंटरप्राइज म्हणून आहे. मित्रांनो, वीर हनुमान एंटरप्राइज ही त्यांची पॅरेंट कंपनी आहे. या कंपनीच्या अंडरमध्ये ते leadsguru नावाचं एक युनिट चालवतात. आपण इथं बघू शकतो मित्रांनो, प्लांट लोकेशन अँड डिटेल्समध्ये युनिट नेम दिलेला आहे मित्रांनो leadsguru. इथं त्यांचा ॲड्रेस दिलेला आहे मित्रांनो, फ्लॅट नंबर 205 वगैरे तुम्ही बघू शकता मित्रांनो. Village Makrana, behind government hospital Makrana, आणि हे पिन नंबर दिला आहे मित्रांनो. स्टेट राजस्थान आणि डिस्ट्रिक्ट नागौर दिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही जी कंपनी आहे तर ही राजस्थान बेस्ड कंपनी आहे, जी की नागौर या जिल्ह्यामध्ये त्यांचं ऑफिस आहे. आपण बघू शकतो मित्रांनो. पण त्यांचं जे रजिस्ट्रेशन आहे मित्रांनो इथे दिलेलं उद्यमचं, तर त्यामध्ये इथं सगळी माहिती दिलेली आहे. तर आपण बघू शकतो मित्रांनो, इथं आपण बघू शकतो नॅशनल इंडस्ट्री क्लासिफिकेशन कोड दिलेला आहे मित्रांनो. म्हणजे ही कंपनी कोणत्या सेक्टरमध्ये काम करते तर त्याविषयी इथे दिलेलं आहे मित्रांनो. इथं आपण बघू शकतो एज्युकेशन सेक्टर इथं लिहिलेलं आहे त्यांनी, एज्युकेशन सपोर्ट सर्व्हिसेस म्हणजे एज्युकेशन सेक्टरमध्ये ई लर्निंगमध्ये ही कंपनी काम करते. तर हे बघा मित्रांनो, आपण बघू शकतो. तर अशा प्रकारचं मित्रांनो हे त्यांचं उद्यम रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे. तर आपण मित्रांनो इथं बघू शकतो, इथं त्यांचं बघा उद्यम रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे मित्रांनो. आपण क्लिअरली बघू शकता इथे हा त्यांचा उद्यम रजिस्ट्रेशन नंबर आहे मित्रांनो. हा आपण इथून कॉपी करून आणि आपण आता त्या वेबसाईटवर जाऊन तिथं आपण चेक करूया खरंच हे जे सर्टिफिकेट आहे हे ओरिजिनल आहे का. आपण बघू शकतो मित्रांनो, आपण इथं साईटवर आलेलो आहे मित्रांनो, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या Minister of Micro Small and Medium Enterprises इथं बघू शकतो मित्रांनो. आपण इथं त्यांचा मी उद्यम रजिस्ट्रेशन नंबर जो कॉपी केला होता इथं पेस्ट केला आहे मित्रांनो. हे तुम्ही बघू शकता मित्रांनो. इथं आणि खाली आपण कॅप्चा टाकूयात, जो कॅप्चा दिलेला आहे हा कॅप्चा इथं टाकला मी मित्रांनो. आता आपण इथं बघू शकतो, आपण इथं व्हेरीफाय करूया मित्रांनो. आपण व्हेरीफाय केलेलं आहे मित्रांनो. आपण बघू शकतो मित्रांनो, हे जे पेज ओपन झालेलं आहे त्यामध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन डिटेल्स इथं उद्यम रजिस्ट्रेशन डिटेल्स आपल्याला दिसत आहे मित्रांनो. हे आपण बघू शकतो मित्रांनो. मोबाईल साईड असल्यामुळे हे छोटं दिसत आहे मित्रांनो, पण आपण जर याला डेस्कटॉप साईड केलं तर हे आपल्याला मोठ्या फॉर्ममध्ये बघता येईल. तर आपण मित्रांनो याला डेस्कटॉप फॉर्ममध्ये करूया. डेस्कटॉप साईट केल्यावर आपल्याला पूर्णपणे हे दिसेल. हे आपण बघू शकतो बघा मित्रांनो, हे name of enterprise Veer Hanuman enterprise हे अशा प्रकारे आपण बघू शकतो मित्रांनो. Leadsguru, unit name leadsguru, house number वगैरे दिले नाही मित्रांनो.
Makrana Nagaur, Rajasthan, state Rajasthan. तर अशा प्रकारे आपण इथं मित्रांनो तुम्ही इथनं त्याची प्रिंट पण घेऊ शकता, इथून प्रिंट घेऊ शकता मित्रांनो. त्या प्रिंटवर क्लिक करून तुम्ही इथनं प्रिंट घेऊ शकता किंवा मग सेव्ह ॲज अ PDF पण डाउनलोड करू शकता त्यांचं सर्टिफिकेट. हे आपण मी इथं सेव्ह ॲज अ PDF म्हणून डाउनलोड केलं मित्रांनो. परत इथं मित्रांनो सेव्ह केलं मी. GST certificate बघूया, ते की माझ्याकडे ऑलरेडी डाउनलोड होतं, तर मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो इथं अशा प्रकारचं त्यांचं GST certificate आहे, government of India registration certificate. त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर आहे मित्रांनो. लीगल नेम दाखवलेला आहे इथं. ट्रेड नेम आहे Veer Hanuman enterprise, constitution of business, proprietorship. इथं ॲड्रेस पण दिला आहे बघा मित्रांनो, जो की सेम ॲज आपण सेम ॲज उद्यम रजिस्ट्रेशनला होता. तुम्ही बघू शकता मित्रांनो, house number 205, ward number 9, behind government hospital, Makrana, Nagaur, Rajasthan. तर अशा प्रकारचं मित्रांनो यांचं GST certificate आहे. इथं आपण त्यांचं GSTIN number बघू शकतो मित्रांनो क्लिअरली. अशा प्रकारचं त्यांचं GSTIN number आहे. खाली लीगल नेम अजय आणि trade name if any Veer Hanuman enterprise. तर अशा प्रकारचं त्यांचं GST certificate आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो यांचं उद्यम रजिस्ट्रेशन पण आहे आणि GST पण आहे. तर आपण एक प्रकारे असं म्हणू शकतो मित्रांनो की ही गव्हर्नमेंट जे आहे त्याला रजिस्टर कंपनी आहे आणि ही लीगल आणि ऑथराईज कंपनी आहे मित्रांनो. त्यामुळे बरेचसे जण आहेत जे leadsguruला ॲज अ ॲफिलिएट मार्केटिंग म्हणून काम करत आहेत बऱ्याच वर्षापासून.